रामकृष्ण हरी. हे चिलाबाई म्हणजे दरगोबा महाराजांची बहीण. आधी मान या बहिणीला असतो भक्तजनासनी, कारण का भावांचं मंदिर वर आहे दरगोबा महाराजांचं, आणि तिथं पलीकडे तळ्यापाशी गेलं की त्यांच्या मा बायकोचं मान तिथं दिला, म्हणजे मिताबाई आई. आणि कशासाठी भक्ती आहे, काय आहे, तर ह्या सगळ्या जगातल्या भक्तासाठी आपल्या जगात सगळीकडं कुलस्वामींचा मान दिला दरगोबा महाराजांनी. मग मान देताना ही बहिणी त्यांच्या चिलाबाई चिलाई त्यासनी पहिला मान दिला. त्यांनी म्हटलं की मी डोंगरावर आहे, आधी तुझं दर्शन होईल, परत माझं होईल, नंतर माझ्या मालकींचं होईल. मग अनेक भक्त आहेत, ते भक्तांनी वाटते की बाबांनो दरगोबा महाराज मंदिर कुठं आहे, तर सांगली जिल्ह्यात खानापूर तालुका पारेगावात इथं मंदिराला भेट येऊन तुमचं दर्शन करू शकता. कधी पण तुम्ही येऊ शकता, इथं हे मंदिर चालूच असतं. रामकृष्ण हरी. आता मगाशी चिलाईची माहिती तुम्हाला सांगितली, दरगोबा महाराजांची माहिती सांगितली सगळी. तिथला इथला परिसर तुम्हाला सांगतो. आता तो परिसर बघा, त्या डोंगराच्या पलीकडे गेले गेले यमशीद महाराज आहे ते. इथून ह्यो तळ्याचा भाग सगळा निसर्गमय, म्हणजे इथं पलीकडे गेले की आईचा एक मंदिर आहे इथं, तुम्ही तिथं जाऊ शकता. निसर्ग देखावा असल्या का ते हे आहे ठिकाण, तुम्ही अवश्य इथं भेट देऊन जावा. रामकृष्ण हरी. हां, मग अशी आपण मा तळ्याची माहिती सांगितली. आता इथं प्रवेशद्वाराच्या मोरं नंदी महाराजांचं इथं दर्शन पहिलं होतं. नंदी महाराजांचं दर्शन झालं, इथून मोरं थेट तुम्हाला इथं प्रवेशद्वार आहे, म्हणजे आपल्या दरगोबा महाराजांचा. आणि हे दरगोबा महाराजांचं ठिकाण मेन वर जायचं आहे तुम्हाला. हे ठिकाण तुम्ही आता बघू शकता आणि येऊ शकता आणि तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता.